अहिल्यानगर बालगणेशोत्सव मंडळ साकारतंय भव्य दिव्य अशी छप्पन्न फुटी केदारनाथ मंदिराची प्रतिकृती. सांगली जिल्ह्यात प्रथमच गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश भक्तांसाठी अहिल्यानगर नवजीवन कॉलनी येथे रौप्य महोत्सवानिमित्त बालगणेशोत्सव मंडळाच्या वतीनं छप्पन्न फूट उंचीची श्री केदारनाथ मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येते. महिनाभरापासून मंडळाकडून केदारनाथ मंदिराची प्रतिकृती साकारण्याचं काम चालू आहे. काम हे अंतिम टप्प्यात पोहोचलंय. पुढील दहा ते बारा दिवसात मंदिराची प्रतिकृती सजावटीसह पूर्ण होईल. मंदिराच्या तिन्ही बाजूनी महाकाय पर्वत, बर्फाळापासून घंटा, महानंदी, भव्यपिंड, नक्षीदार दगडी शिल्पाकृतीसह सिंह असे मुख्य मंदिराप्रमाणे हुबेहूब आकर्षण इथे गणेश भक्तांना अनुभवायला मिळेल. उत्तराखंड बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग श्री केदारनाथ मंदिर बऱ्याच भाविकांचे श्रद्धास्थान आहे. तेथे दर्शनासाठी जाण्याचा मोह आयुष्यात प्रत्येकालाच असतो, तरी प्रत्येकाला तेथे जाणं शक्य होत नाही, म्हणून तशी हुबेहूब प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न बालगणेशोत्सव मंडळाकडून होत आहे. त्यासह पहिल्याच दिवशी गणेश आगमनाची भव्य मिरवणूक पारंपरिक वाद्य ढोल ताशांच्या गजरात निघेल. मिरवणुकीचे मुख्य आकर्षण असणार आहे ते पहिल्यांदाच पंजाब हरियाणा येथील अघोरी बाबा नृत्य सादर करण्यात येणार आहे. या मिरवणुकीमध्ये बारा फुटी महाबली हनुमानाची प्रतिकृती असणार आहे. तसेच अकरा दिवसांच्या गणेशोत्सव काळात महिलांच्या मनोरंजनासाठी विविध खेळ घेण्यात येणार आहेत. यावेळी बोलताना मंडळाचे अध्यक्ष रोहित सावंत म्हणाले, मंदिराजवळ वाहनांची गर्दी होऊ नये यासाठी साधारणतः अडीचशे मीटरहून अधिक लांब दोन ठिकाणी वाहन पार्किंगची सोय करण्यात आली आहे. दर्शनासाठी स्त्री पुरुषांसाठी स्वतंत्र रांग राहील. सुरक्षेच्या दृष्टीनं मंदिराच्या आवारात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. गेल्या वर्षभरापासून मंडळाच्या वतीनं श्री केदारनाथ मंदिराची प्रतिकृती तयार करण्याचं नियोजन आखलं जात होतं. या दृष्टीनं मंडळाच्या रौप्य महोत्सवानिमित्त यावर्षी केदारनाथ मंदिराची हुबेहूब प्रतिकृती मंडळाच्या वतीनं साकारण्यात येते आहे. हे मंदिर साकारण्यात मंडळाचे अध्यक्ष रोहित सावंत, उपाध्यक्ष बोराप्पा आमते, खजिनदार शमुद्दीन शेख, आकाश घाडगे, मोहन शेंडगे, अभिजित नुली, गणेश पवार तसेच मंडळाचे सर्व सदस्य कार्यकर्ते यांचा मोलाचा वाटा आहे.
नमस्कार. बाल गणेशोत्सव मंडळ, नवजीवन नगर, अहिल्यानगर, स्थापना दोन हजार. यावर्षी पंचवीसाव्या वर्षानिमित्त आम्ही सांगलीमध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये प्रथमच केदारनाथ मंदिराची प्रतिकृती उभारत आहे. तसंच पंचवीसाव्या वर्षानिमित्त आम्ही विविध उपक्रमसुद्धा राबवण्याची योजले आहे. यावर्षी मंडळाच्या गणपती उत्सवामध्ये सुरुवातीला म्हणजेच गणपती बाप्पांच्या आगमनाच्या वेळी आम्ही विविध उपक्रम जसं की पारंपरिक वाद्य, मर्दानी खेळ, पुन्हा अघोरी लोकांचा एक कार्यक्रम आयोजित करायचं ठरवलेलं आहे. तसंच अनेक भाविकांना इथून केदारनाथला जाऊन केदारनाथ मंदिराचं दर्शन घेणं अशक्य होतं. त्यामुळं त्या लोकांना सांगलीमध्ये इथं आम्ही हा उपक्रम राबवून त्यांना दर्शन घेणं शक्य होईल या प्रकारे सगळी सुविधा अवेलेबल करून द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. तरी सर्व गणेश भक्तांनी आपल्या भागामध्ये अहिल्यानगर नवजीवन नगर भागामध्ये आमच्या मंडळाला भेट देऊन केदारनाथ मंदिराचं दर्शन घ्यावं ही नम्र विनंती.